नमस्कार, मी जान्हवी सावंत, Gurukilli Yashachi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वास्तू आणि यश या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आचार्य सुनील कुमार. आचार्यजी, कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप आशीर्वाद.
तर चर्चेला सुरुवात करण्याआधी आचार्य सुनील कुमार यांची ओळख करून देते. आचार्य सुनील कुमार हे गेली बावीस वर्ष भाग्य परिवर्तनच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेले असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबई पासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा, इंदौर आणि महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई इथे त्यांची सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपलं शंका निरसन करून घेऊ शकता. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. आजचा आपला विषयच आहे वास्तू आणि यश. आणि वास्तूंचा जर दिशेंच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर बऱ्याचदा असं म्हटलं जातं की पूर्व दिशेला ज्यांची वास्तू आहे तर ते त्यांना लाभदायी असतं किंवा चांगलं असतं. पण बऱ्याच वेळा आपण असं बघतो की पूर्व दिशेला असून सुद्धा त्यांच्या घरात दुःख असतं. तर असं का होतं?
एकदम व्यवस्थित प्रश्न केला की पूर्व दिशाचे जे घर आहेत ते लोकांना आतापर्यंत हे माहिती आहेत की पूर्व दिशाचं घर आपल्यासाठी खूप चांगला असतो आणि जर पूर्व दिशाच्या घर असतानाही घरात प्रॉब्लेम्स, कष्ट, दुःख, दारिद्र्य जर हे जात नाही, तुम्ही खूप म्हणजे त्रासदायी झालेला आहे, तर याच्या कारण काय? तर याच्या कारण एकच असतं, जर तुमची कुंडलीमध्ये सूर्याची स्थिती जर बरोबर नाहीये, कारण पूर्व दिशेचा स्वामी कोण आहे? सूर्य आणि इंद्र. तर निश्चितपणे जर कुंडलीमध्ये सूर्य चांगला नाहीये तर निश्चितपणे तुम्हाला पूर्व दिशामुखी घर असतानाही तिकडे तुम्हाला त्रास होणार. आता त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? तर त्यासाठी तुम्ही सूर्यदेवची उपासना, सूर्यदेवचे जे उपाय आहेत ते निश्चितपणे केले पाहिजे. नंबर एक, दररोज आता समोर तुमच्या घरच्या समोर सूर्यदेवाचं दर्शन होतं, दररोज तुम्ही दर्शन करा, सूर्य नमस्कार करा, दररोज पाणी घाला सूर्यदेवाला, कारण की हा आपल्यावर एक ऋण असतो आणि जर तुम्हाला म्हणजे हा ऋण जर तुम्हाला परतफेड त्याची करायची तर सूर्यदेवाला नक्की जल घातलाच पाहिजे. तर सूर्यदेवाला तुम्ही पाणी द्या. आणि दुसरा, कुंडलीमध्ये हे बघा की सूर्याची स्थिती काय, किंवा जे तुमची कुंडलीमध्ये कोणता स्थानचा स्वामी सूर्य आहेत. आणि दुसरा, जर तुमची कुंडलीमध्ये सूर्य अपेक्षा दुसरा ग्रह जर चांगला आहे तर त्याची दिशा कोणती, तर त्याची दिशा अनुसार जर तुम्ही घर घेतला तर तो तुम्हाला जास्त लाभणार. तर तसं नाही आहे की फक्त पूर्व दिशेच्याही घर आपल्याला पाहिजे आणि सगळ्यांना पूर्व दिशेच्या घर लाभतो, तसं पण नाही आहे. हे मानसिकता म्हणजे जे लोकांनी ठेवली आहे त्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे. कुंडली बघा आणि कुंडली बघून मग तुम्ही तुमची दिशा ठरवा की आपल्याला कोणता वास्तू आपल्यासाठी चांगला आहे, कोणती दिशेमध्ये आपल्याला घर घेतला पाहिजे आणि त्याचे जे मुख्य द्वार ते कोणती दिशेला. आणि दुसरं, खूप काही लोकांनाही माहिती नाहीये की पूर्वमुखी म्हणजे काय. लोक काय लोकांना काय माहिती होती की आपण जेव्हा घरामध्ये प्रवेश करतोय ना, तर जर घरात प्रवेश करताना जर जे दिशा आहे तो आपली दिशा आहे, तसं नाहीये. म्हणजे घरची समोरची जे दिशा आहे ते आपण त्याला मुख म्हणतो. म्हणजे तुमच्या घरचं जे मुख आहे ना तो कोणती दिशेला आहे. आणि जर घरामध्ये प्रवेश करताना जर पूर्व दिशा आहे तर तुमच्या घर पश्चिममुखी झाला, पूर्वमुखी नाही आहे. आणि घरातून निघताना म्हणजे समोर कोणती दिशा आहे ते दिशा महत्वाची आहे. तर पूर्व दिशामध्ये म्हणजे पूर्वमुखी घर आहे तरी तुम्हाला त्रास होतो, तर तुमची कुंडलीमध्ये सूर्याची दिशा नक्की बघितली पाहिजे.
निश्चितच मला याविषयी अजून जाणून घ्यायचं आहे खरं तर, मात्र आपल्या प्रेक्षकांचे प्रश्न यायला लागलेले आहेत. विनायक पाटील बुलढाण्याहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विनायकजी, माझा आवाज येत असेल तर तुमचा प्रश्न विचारा.
हो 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 मॅडम, आवाज येतोय आपला.
हा विनायक बेटा, जन्मतारीख सांगा तुमची
माझी जन्मतारीख आहे पंडितजी अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट.
आणि जन्म वेळ माहिती आहे?
नाही, जन्म वेळ नाही माहिती सर.
अच्छा ठीक आहे. जन्म ठिकाण?
जन्म ठिकाण पिंपळगाव देवी.
अरे वा, खूप छान. ते तुम्हाला एक सांगतो, प्रश्न कालानुसार आणि जे तुम्ही माहिती दिली मला त्यानुसार तुमच्या गुरु खूप चांगला आहे, बृहस्पती खूप चांगला आहे बेटा. तर गुरु चांगला असताना मानसिक खूप धार्मिक असतो, म्हणजे त्याची धर्ममध्ये खूप रुची राहते आणि धार्मिक पुस्तक वाचणं आणि धर्माचे कार्य करणं याच्यामध्ये त्याची खूप जास्त म्हणजे आवड असते. तर असं काही तुम्ही म्हणजे काही असे आवड आहे का तुम्हाला?
तसं माझं एक मिनिट मी बोलू शकतो का?
हा बोला ना.
हा, तर माझं रोजचं रुटीन आंघोळ झाली म्हणजे बजरंगबली दर्शन, प्रभू रामचंद्राचं दर्शन आणि नंतर देवीचं दर्शन, कुलस्वामी जगदंबा मातेचं मंदिरामध्ये ते दर्शन घेतल्यानंतर मी माझं काम करतो. परंतु आज चार महिने झाले त्या बजरंगबलीने मला काय शक्ती दिली दिली त्या मंदिराची एवढी दूर अवस्था होती की सर्व मी साफ स्वच्छता करणं लावली आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळ मी बजरंगबलीची आरती करतो.
आरती करताय तुम्ही?
हा, तर माझं वैयक्तिक पर्सनल भविष्य कोणतं काही तुम्हाला विचारायचं नाही, त्या मंदिराच्या बाबतीतच विचारायचं सर.
हो हो
तर त्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये ज्या दोन महादेवाच्या पिंड आहेत त्या खंडित आहेत.
हो.
तर खंडित पिंडात पूजेला चालत नाही.
हो.
हा, योग्य आहे माझं बोलणं सर?
हो हो, बरोबर बरोबर.
हा, तर त्या मला बदलवायचे आहे, तर त्याकरता योग्य तिथी आणि योग्य मला मार्गदर्शन आपल्याकडून हवं आहे.
सांगतो तुम्हाला नीट पद्धतीने ऐका तुम्ही. ते प्रश्न खूप चांगला केलं की खंडित जे पिंड आहे ते चालत नाही. ते आपण सगळ्यात आधी आपण काय करू, जे तुम्ही तिथी वगैरेचे जे विचार केला ना, तर त्यासाठी सगळ्यात महत्वाचा प्रदोष, म्हणजे प्रदोष आणि प्रदोषच्या दिवशी जर शिवलिंगची स्थापना केली तर तो सगळ्यात चांगला असतो. नंबर दोन, ते जे खंडित झालेले जे शिवलिंग शिवपिंड आहेत त्यांच्या काय करायचे, तर तुम्ही गंगामध्ये त्यांचं विसर्जन करू शकतात. आणि नंबर तीन, ऑलरेडी मी तुम्हाला एक सांगितलं की तुमची धर्मामध्ये खूप रुची आहे आणि तुम्ही बजरंगबलीची आरती करताय, मंदिरामध्ये तुम्ही आरती करताय, इतकी म्हणजे छान आवड तुम्हाला, आणि प्रश्न पण एवढा चांगला विचारला. खूप काही लोक काय ते सांसारिक वस्तू आणि सांसारिक विषयामध्ये ते फक्त बिझी असतात, त्यांना काही या वस्तूंशी काही घेणदेण नसतं. तर तुमचा जे प्रश्न आहे तर त्याच्या खरं उत्तर प्रदोष तिथीला तुम्ही हे पिंडाची स्थापना करू शकतात. नंबर दोन, दोनची अपेक्षा तुम्ही एकच पिंडाची स्थापना करा आणि त्याला खूप चांगला मुहूर्तमध्ये तुम्ही त्याला जागृत करा. आणि एक सांगतो, जर तुम्हाला कोणताही मुहूर्त नाही भेटला ना तर तुम्ही अभिजित मुहूर्तमध्ये तुम्ही हे स्थापन करू शकतात, कारण की अभिजित मुहूर्त रामाला सगळ्यात जास्त आवडतो. म्हणजे दुपारी जे अभिजित मुहूर्त राहतो त्या अभिजित मुहूर्तामध्ये तुम्ही स्थापन करू शकतात आणि त्याची जागृती करा. आणि तुम्ही ऑलरेडी खूप पूजा पाठ करताय, तुमची पूजा पाठमध्ये खूप रुची आहे, तर निश्चितपणे महादेवाचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच भेटणार. खूप खूप आशीर्वाद.
निश्चितच मला वाटतं विनायकजींना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेलच. तुम्हालाही जर काही असे प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर नक्की संपर्क करा. जसं मगाशी तुम्ही पूर्व दिशेबद्दल सांगितलं, तसंच दक्षिण दिशा चांगली नाही असं म्हटलं जातं. दक्षिणमुखी जर घर असेल तर त्यामध्ये दुःख येईल असं म्हटलं जातं. पण बऱ्याच वेळा आपण बघतो की दक्षिणमुखी घरात किंवा दक्षिण दिशेला ज्यांचं घर आहे अशा वास्तूमध्ये सुद्धा लोक सुखी राहतात. तर याचं कारण काय?
याचं कारण एकच आहे, जर तुमची कुंडलीमध्ये मंगलची युती चांगली आहे तर तुम्हाला दक्षिणमुखी घर सुद्धा लाभणार. हो, खूप काही लोकांना मी पण बघितलंय दक्षिणमुखी घरात राहता आणि त्यांच्या घरी खूप सुख, समृद्धी, आनंद हे सगळं. आणि एक डोक्यातून एक विषय काढून द्या की हा दिशा बरोबर नाही आहे आणि हा दिशा खूप चांगली आहे, तसं नाही आहे बाबा. तुम्ही रात्री झोपताना कुठली दिशेला तुम्ही आपला जे हॅट करताय तुम्ही ते कुठली दिशेला करताय तुम्ही, तर तुम्ही जे डोकं ठेवताय ना ते दक्षिण दिशेला ठेवता तुम्ही. तर दक्षिण दिशेला जर तुम्ही मान ठेवली आणि दक्षिण दिशेला आपण अपयशी कसं ठरू शकता आपण? दक्षिण दिशा जे आहेत तो काही म्हणजे अपयशी दिशा आहे तसं नाही आहे. कुंडलीमध्ये जर मंगलची युती चांगली आहे, मंगलच्या जे स्थान आहे तुमची कुंडलीमध्ये तर योग कारक आहे किंवा मंगलमुळे काही राजयोग बनलेला आहे, तर निश्चितपणे दक्षिणमुखी प्रॉपर्टीमध्ये पण यश मिळतं माणसाला. आणि नंबर दोन, आज तुम्ही बघा दक्षिण दिशेला जे श्रीमंती आहे ते खूप श्रीमंती आहे. म्हणजे जर आपण असं पण बघितलं ते आपले जे बालाजी महाराज ते कुठली दिशेला आहे, ते पण दक्षिणला आहे. तर मी तुम्हाला एवढा सांगतो, याची माहिती प्रॉपर तुम्हाला मिळाली पाहिजे की तुमची कुंडली अनुसार तुम्हाला कोणता वास्तू घेतला पाहिजे, पूर्वमुखी, पश्चिममुखी, उत्तरमुखी किंवा दक्षिणमुखी. एक सांगतो मी तुम्हाला, खूप काही लोक पूर्वमुखी घरात राहतात आणि पश्चिममुखी ते अवॉइड करतात. पण एक जाणून घ्या तुम्ही, कुंडलीमध्ये जर शनीची स्थिती आहे, शनीची दिशा कोणती आहे, पश्चिम. तर शनीची जर युती कुंडलीमध्ये चांगली आहे, तुला राशीमध्ये जर शनी आहेत आणि शनी तुमच्या योगकारक आहे, एकादश स्थानमध्ये आहे, नवम स्थानमध्ये आहे, कुंडलीच्या लग्न स्थानमध्ये जर आहेत तर तुम्हाला निश्चितपणे पश्चिममुखी दिशा सुद्धा लाभणार. तर तुम्ही एकदा याबाबत कुंडलीमध्ये तुम्ही प्रॉपर माहिती जाणून घ्या की तुमची कुंडलीचा कोणता ग्रह चांगला आहे आणि तुम्हाला कोणती दिशा लाभणार. जर हे सगळी माहिती जाणून तुम्ही जर घर घेतला, वास्तू घेतला तर निश्चितपणे तुम्हाला तिकडे खूप यश, धन, संपत्ती, सुख आणि शांती मिळणार.
म्हणजे दिशेवर काही अवलंबून नसतं, दिशा कोणतीही वाईट नसते, आपल्या कुंडलीवर अवलंबून असतं की आपण कोणत्या दिशेला घर घेतलं पाहिजे. मग असंच जर एखादी आपली वास्तू आहे, मग ते कार्यालय असो किंवा घर असो, त्या वास्तूला कोणत्या दिशेला दरवाजे किंवा खिडक्या नसल्या पाहिजेत?
हो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. कारण काय की आज जेवढा आपण जर चायनीज वास्तू जर बघितलं ना, आणि आपण जे वास्तूनुसार जे दिशानिर्देशन आपण देतोय तर त्याच्यामध्ये दिशांचा खूप महत्व आहे. प्रयत्न हे केला पाहिजे की दक्षिण दिशा तुमची ते रिकामी नको. म्हणजे दक्षिण दिशेला जर तुम्ही दरवाजा ठेवला किंवा दक्षिण दिशेला तुम्ही जर खिडकी ठेवली तर हे बरोबर नाहीये. जर तुमच्याकडे ऑप्शन आहे तर तुम्ही प्रयत्न केला पाहिजे उत्तर दिशेला आणि पूर्व दिशेला तुम्ही खिडकी, दरवाजे हे सगळे तुम्ही ठेवू शकतात. नंबर दोन, प्रयत्न केला पाहिजे की घरातलं जे दक्षिण दिशा आहे तो जेवढा जास्त पॅक किंवा जेवढा जास्त वजनी जर तुम्ही ठेवली तर निश्चितपणे तुमच्यावर कधी कर्जचा वजन किंवा काही दारिद्र्यचा वजन कधीच राहणार नाही. तर खिडकी, दरवाजे यासाठी उत्तर दिशा आणि पूर्व दिशा हा सगळ्यात उपयुक्त दिशा आहे.
निश्चितच वास्तू ही कोणत्या दिशेला नेमकी असायला पाहिजे याविषयी खरं तर मला अजून जाणून घ्यायचं आहे, मात्र वेळ झालेली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Gurukilli Yashachi. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण वास्तू आणि यश या विषयावरती बोलतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत आचार्य सुनील कुमार. आचार्यजी, आपण या विषयावर बोलूच यात, मात्र प्रेक्षकांचे फोन यायला लागलेले आहेत. राकेश शिंदे हे दिव्याहून ठाण्यातून जोडले गेलेले आहेत. राकेशजी, माझा आवाज येत असेल तर तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला.
हा राकेश, जन्मतारीख सांगा बेटा.
माझी प पंधरा बारा एटी थ्री आहे जन्मतारीख. ॲक्च्युली ही माझी जन्मतारीख चुकीची आहे. ठीक आहे. तर माझा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे.
ते ओरिजिनल जन्मतारीख आहेत का बेटा आपल्याकडे?
नाही नाही, ह्याच्यावरतीच चाललं आहे सगळं, ह्याच्यावरतीच चाललं आहे, ह्याच्यावरतीच चाललं आहे सगळं.
अच्छा, हा बोला बोला, प्रश्न बोला बोला. हा
तर प्रश्न असा आहे की माझी मी आता कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे, तर मी आता लिगली साईड चालू केलं आहे रेरा प्रोजेक्ट.
हो
तर माझं कामं येतात तोंडाजवळ आणि सर्व कामं थांबत आहेत.
हो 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 ठीक आहे. आणि नाव तुमचं राकेश आहे. हा,
राकेश राजाराम शिंदे.
एकच सांगतो बेटा, हा आज मी जे तुम्हाला उपाय सांगतो ते नीट पद्धतीने तुम्ही ऐका. ते जे तुम्ही काम करताय ना तो मंगल संबंधित कार्य आहे, म्हणजे जे कन्स्ट्रक्शनचा जेवढा काम आहे ना तो मंगलच्या अंतर्गत. तर त्यासाठी आपल्याला दो उपाय सांगतो, ते दोन्ही उपाय करा. नंबर वन, दर मंगळवारी कोणत्याही हनुमानजीच्या मंदिरमध्ये जाऊन तुम्ही जे चोला आपण चढवता ते चोला तुम्हाला दहा मंगळवार पर्यंत तुम्हाला चढवायचे. नंबर दोन, एकवीस लवंगची माल ते तुम्हाला दर मंगळवारी हनुमानजीला अर्पित करायचं. हे दोन काम करा. आणि एक तुम्ही सवय लावा की जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो, घरातून बाहेर पडताना ते केसर लावायचे. आणि हा आपल्या हातची जे जे मधलं स्थान आहे ना हा मंगलचा आहे, तर इकडे आपल्याला काय करायचं, इथं आपल्याला केसर हे करायचं आणि हे तुम्हाला लावायचं. आणि केसर लावून जर तुम्ही बाहेर निघाले ना तर तुम्ही जे आता म्हणताय की तोंडपर्यंत असा ग्रास येतो आणि ते सगळं निघून जातो, ते होणार नाही. तुमचा ऑरा जन पॉझिटिव्ह आणि शक्तिशाली जर झाला तर निश्चितपणे समोरचा माणूस तुमच्यावर जास्त विश्वास ठेवतो, तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो. आणि दुसरा, कधी डील फेल होत नाही. म्हणजे तुमचा जे विषय चालू आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस भेटती, कधी अपयश मिळत नाही. ते दोन उपाय करा आणि एक जे केसरचा उपाय तुम्हाला सांगितलं ते तुम्ही सतत रूपाने करा, तुम्ही निश्चितपणे तुम्हाला खूप यश मिळणार. खूप खूप आशीर्वाद.
मला वाटतं राकेशजींना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेलच. तुम्हालाही जर काही असे प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर नक्की संपर्क करा. आपण जेव्हा घर घेत असतो, म्हणजे घर बांधताना आपण दिशा बघून बांधू, पण जेव्हा आपण घर घेत असतो शहरासारख्या ठिकाणी बिल्डिंगमध्ये वगैरे, त्यावेळी प्रत्येक वेळेला आपल्याला जी दिशा पाहिजे ती मिळेलच असे नाही. मग अशा वेळी बऱ्याचदा आपण बघितलेलं आहे की घरांची तोडफोड करताना दिसतं आपल्याला. तर ही तोडफोड करणं बरोबर आहे का, की यावर काही दुसरा उपाय आहे?
प्रयत्न केला पाहिजे की घरात तोडफोड करू नका, कारण की आपण जर तोडफोड केली ना तर त्याला पण आपण खंडित वास्तू म्हणताय. तर तुम्हाला काय केलं पाहिजे, प्रयत्न करा की तुम्ही तोडफोड अपेक्षा जर जे आपला आंतरिक वास्तू आहे जर त्याच्यामध्ये काही फेरबदल तुम्ही करू शकतात तो जास्त बरा आहे. जसं तुमचं जर आंतरिक वास्तू जर तो प्रॉपर नाही, म्हणजे कुठली दिशेला आपला जे जेवणाची जे दिशा आहे ते बरोबर पाहिजे, जे आपण पूजा करतोय ते आपली दिशा बरोबर पाहिजे. आणि जसं आपण जे जे काही रोजमर्रा जे काही आपण काम करतो, जे दैनिक दिनचर्या जी आपली आहेत, म्हणजे जसं आपण रात्री झोपताना कुठली दिशेला आपल्याला मान ठेवायची आहे, कुठली दिशेला आपल्याला जे आपलं धनचं जे स्थान आहे जिथं आपण आपले दागिने आपले पैसे वगैरे जे ठेवतो त्याची दिशा कोणती, तर हे सगळं जे आंतरिक वास्तू जर तुम्ही याच्यामध्ये थोडासा परिवर्तन केला तर तुम्हाला तोडफोड करायची गरज पडणार नाही. तरी जर काही असं विषय आलं की तुम्हाला तोडफोड करणं खूप जास्त गरजेचं आहे तर त्याच्यानंतर एक लक्ष ठेवा. तुम्ही तुम्ही जसं खूप काही लोक रिकन्स्ट्रक्ट करताय आणि खूप काही लोक त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करताय, रेनोव्हेशन करताय, तर आता रेनोव्हेशन मध्ये तोडफोड होणारच. तर त्याच्यानंतर आपण कसं ते तिकडची वास्तुशांती कसं शक्य आहे तर ते मी सांगतो. एकदा तुमची रेनोव्हेशन झाली, तोडफोड झाली, नंतर तुम्ही वास्तुशांती ठेवा, वास्तू शांत करा. वास्तू शांती केल्यानंतर तुम्हाला तिकडे काही त्रास होणार नाही, हे लक्ष ठेवायचं.
अगदीच. पण बऱ्याच वेळेला ना वास्तुशास्त्रानुसार घर बरोबर असतं, मात्र तरी सुद्धा काही ना काही प्रॉब्लेम्स येत असतात. म्हणजे जसं की इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम, छोटे छोटं मोठं नुकसान जे आहे ते होत असतं. मग ते कसं होतं?
त्याच्या कारण वैपरीत्य दिशा, म्हणजे तुमच्या घरच्या वास्तू सगळं बरोबर आहे, पण जसा एक छोटीशी गोष्ट, तुमच्या लाईटचा मीटर तो जर बरोबर दिशेला नाही आहे, आता त्याची दिशा कोणती आहे, त्याची दिशा अग्निकोण, म्हणजे अग्निकोण मध्ये पाहिजे, साऊथ ईस्ट म्हणजे दक्षिण पूर्व. आणि त्याची अपेक्षा तुम्ही जर एकदम वैपरीत्य दिशेला जर लावला, तुम्ही उत्तर पूर्वला लावला, किंवा जर एक छोट छोटासा एक प्रॉब्लेम की बाबा तुमच्या घरच्या जे नल आहे तर तिकडे जर हळूहळू जर पाणी जर पडतोय किंवा पाणीची दिशा बरोबर नाहीये, नलची दिशा बरोबर नाहीये, म्हणजे त्याची दिशा कोणती आहे उत्तर पूर्व, तर त्याची अपेक्षा तुम्ही दक्षिण पूर्वमध्ये लावली, तर जे वैपरीत्य दिशाचे जे कॉम्बिनेशन आहे ना ते बरोबर नसताना तुम्हाला प्रॉब्लेम असू शकते. म्हणजे तुम्ही सगळं काही व्यवस्थित केलं पण घरातला जे आंतरिक वास्तू जे आहे, जे छोटी छोटी वस्तू, त्याची जर दिशा बरोबर नाही आहे तर निश्चितपणे तुम्हाला तिकडे कधी लाईटची प्रॉब्लेम, कधी पाणीचे इश्यूज, कधी काय कधी काय, आणि तुमचे जे पैसे ते सगळे त्याच्यामध्ये जाणार. आणि दुसरा पैशांचा विषय वेगळा आहे, माणसाला शांतता भेटत नाही, शांती मिळत नाही. म्हणजे कोटी कोटी आज खर्च करून तुम्ही घर बांधला आणि संध्याकाळी आले आणि संध्याकाळी आले तर तुम्हाला चिंता लागली, तुम्हाला टेन्शन, त्रास आणि घरात अशांतता, भांडणं, हे सगळं चालू राहतो. कधी कधी आजार, म्हणजे एक माणसं आजारी पडला आणि त्याचा आजार बरा झाला नाही की दुसरा सुरू. तर यासारखी जे प्रॉब्लेम्स आहेत ना त्याच्यामध्ये वैपरीत्य दिशा कारण आहे. तर ते छोटी छोटी वस्तू आणि ते आपल्या हातातली गोष्ट, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला काही बाहेरचं काही असं करायचं नाही, हातातली गोष्ट आहे. तुम्ही फक्त त्यांची दिशा बदला, निश्चितपणे घरात एकदम सुख, शांतता, धन संपत्ती सगळं काही मिळणार तुम्हाला.
पण मग हा वास्तूचा प्रभाव जो आहे तो स्वतःच्या मालकीच्या घरावरच असतो की जर आपण रेंटवर राहत असलो तर त्या प्रॉपर्टीवर सुद्धा असतो?
हो बरोबर.
काय असतं की जर आपण रेंटवर प्रॉपर्टी घेतली तर रेंटवर प्रॉपर्टी आपण घेऊन आपण राहतो तर निश्चितपणे तुम्ही रेंटवर प्रॉपर्टी घ्या किंवा तुमची स्वतःची प्रॉपर्टी आहे, वास्तूचा इफेक्ट तुम्हाला निश्चितपणे पडणार. म्हणजे जर जसं मी तुम्हाला एक सांगतो, अग्नी म्हणजे आग लावली आणि अग्नीमध्ये कोणी चांगला माणूस असू द्या किंवा कोणी कसाही माणूस असू द्या, जर त्यांनी हात जर केला ना तर निश्चितपणे तो जळणार. तर मी एकच सांगतो, कोणतीही प्रॉपर्टी असू द्या रेंटवर स्वतःची, वास्तूचा प्रभाव माणसावर शंभर टक्के पडतोय. आणि तुम्ही खूप मेहनत करून खूप जास्त तुम्ही हे करून तुम्ही जितकी प्रॉपर्टी वगैरे घेता आणि ते जर तुम्ही हिशोबाने म्हणजे वास्तूच्या हिशोबाने जर नाही घेतली ना तर निश्चितपणे तिकडे खूप अशांतता, दारिद्र्य आणि एक प्रॉब्लेम आजकाल खूप चालू आहे की आम्ही खूप पैसे कमवतो पण पैसे टिकत नाही. तर निश्चितपणे जर तुमचे वास्तूचे उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य कोण जर बरोबर नाही आहे, जिथे आपलं देवस्थान आहे, देवस्थान जर बरोबर नाही आहे किंवा ईशान्य कोण जर कट झालेला आहे तर निश्चितपणे अशा घरात कितीही तुम्ही पैसे कमवा, कितीही मेहनत करा, कोटी कोटी रुपये सुद्धा आले ना तर एक दिवस असा येतो की तुमच्याकडे काहीच राहत नाही, म्हणजे सगळे पैसे निघून जात आहे. तर यासाठी वास्तू बघणं हा खूप गरजेचा आहे. आणि वास्तूसाठी म्हणजे आज जे माहिती मी दिली ना त्याच्यामध्ये जर तुम्ही लक्ष दिलं असेल, वास्तू आणि ज्योतिष हा एकमेवावर आश्रित आहेत. तर निश्चितपणे याच्यामध्ये आपली आधी कुंडली बघायची का आपल्याला कोणती दिशेचा वास्तू घेतला पाहिजे. नंबर दोन, वास्तू घेताना वास्तूनुसार सगळी वस्तू म्हणजे आंतरिक आणि बाह्य हे सगळं वास्तू एकदम व्यवस्थित आपला झाला पाहिजे, नाहीतर खूप प्रॉब्लेम आपल्याला असू शकते.
आणि आता आपण वास्तूबद्दल बोलतोच आहोत तर फक्त घर म्हणजे आपण जिथे आपण आपण आणि आपलं कुटुंब राहत असतं, पण कार्यालय जे आपण घेतो जिथे बरीच माणसं एकत्र येत असतात आणि ते स्वतःच आहे, तर हे कार्यालय घेत असताना सुद्धा हाच विचार करायला हवा का?
निश्चितपणे, कारण की आपण सगळं जे आपला कार्यकाल जे सगळं राहतो आणि जे काही आपल्याला भेटतो तिकडून भेटतं आपल्याला. म्हणून कार्यालय, फॅक्टरी, कंपनी काही असू द्या, सगळ्याकडे वास्तू निश्चितपणे बघितला पाहिजे. आणि खूप काही वेळ तर काय असतो की तुम्ही कंपनी, फॅक्टरी सगळं वास्तूनुसार तुम्ही बनवला आणि फक्त जे मालक आहे ना किंवा जे मॅनेजर किंवा तुमच्या अकाउंटंट किंवा तुमचे एम्प्लॉईज जर त्यांची दिशा बरोबर नाही आहे, जे बसताय बसताना दिशा जर त्यांची बरोबर नाही आहे तर निश्चितपणे तिकडे एम्प्लॉईज टिकत नाही. तुमचं जे अकाउंट डिपार्टमेंट आहे तिकडे तुम्हाला खूप प्रॉब्लेम्स येतात, तुम्हाला खूप एजन्सीज त्रास देतात, कधी तुम्हाला इन्कम टॅक्सचा नोटीस आला, कधी काय आला, कधी काय आला. तर यासारखी जे प्रॉब्लेम्स आहे फक्त त्याच्यामध्ये काय करायचे, तुम्हाला दिशा बदलायची आहे. म्हणजे तुम्ही फॅक्टरी कंपनी एकदम बरोबर लाखो कोटी खर्च केले, तुम्ही व्यवस्थित बनवली, फक्त त्यांचे जे फेस आहे म्हणजे त्यांचे तोंड, फक्त त्याला एकदम व्यवस्थित करा की बाबा या दिशेला नाही असं बसला पाहिजे. फक्त तेवढा केला तुमच्या समाधान एकदम हंड्रेड पर्सेंट सगळं काही भेटणार, फक्त तेवढं बघा.
म्हणजे फक्त पैशांसाठी, संपत्तीसाठी नाही तर सुख, शांती, समाधान सुद्धा आपल्याला मिळायला पाहिजे, म्हणून या वास्तूचा निश्चितच आपण विचार करायला हवा. तुम्ही ते आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना आशीर्वाद. ओम स्वस्ति अस्तु ते कुशलमस्तु चिरायुरस्तु गोवाजी हस्त धनधान्य समृद्धस्तु ऐश्वर्य बलमत्र वंशे सदैव भवताम हरिभक्तिरस्तु दीर्घमायुः. आशीर्वाद.
तर Gurukilli Yashachi मध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.